पळसमूळ म्हणतात आणि ह्याचे गोंडे करायचे असतात. आणि ह्याचे गोंडे आहेत ना, जे आपण देवाला पाया पडायला जातो तिथं हा गोंडा व्हायचा असतो. बैलांना पण ह्याचे गोंडे बांधायचे असतात. अजून आपल्या शेतीला जे अवजारे असतात त्या अवजाराला पण ह्याचा गोंडा बांधायचा असतो. हे टिफन, आऊत, बैलगाडी आणि घराचा जो जो मेन दरवाजा असतो तिथं हे गोंडा बांधला जातो. तर हे पळसाच्या मुळापासून बांधलेलं असतं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हे गोंडे केलेले आहेत आपण, जे पळस मुळाचे आहेत ना, पळसाच्या मुळापासून बनलेले ते हे गोंडे आहेत, अशा अशा पद्धतीने तयार केले. आणि हे जे नारळ फोडायला जाणार आहेत ना त्यांच्यासोबत पण द्यायचे. तर प्रत्येक देवाला पण हे गोंडा तिथं ठेवावा लागतो. आणि आपल्या जेवढे आपल्याकडे हे आहेत काही म्हणजे गाडी असेल काय ट्रॅक्टर, हे सगळीकडे बांधणार आहोत आपण. शेळ्यांना बांधणार आहोत, गाईला, वासराला, कडबा कुट्टी आपली, ट्रॅक्टर, म्हणजे हे पण ट्रॅक्टर पण आपलं शेतीचं अवजारच झालेलं आहे आता. तर ट्रॅक्टरला ह्याला बांधणार आहोत आपण. इथं स्कॉर्पिओला पण बांधून घेतलेला आहे गोंडा. आणि पटपट दोघं जण मिळून करू म्हणलं, म्हणजे पटपट उरकल्या जाईल, कारण शिंगाला कलर लावायचा हे ते बरेचसे कामं इथं. तर हे सुरुवात केलेली गोंडे गोंडे बांधण्यापासून. आणि मोरक्या पण बांधलेल्या नव्हत्या रात्री गायांना, तर मोरक्या पण बांधायचं चालू आहे. साहेब मोरक्या हे बांधतात, सर ते घालायचं चालू आहे त्यांचं, आणि मी गोंडे बांधून घेते. तर पहिल्या गाठी सोडायच्यात ना, तर ते काय सुटानच गेल्यात. तर आज म्हणलं तात्पुरतं राहू द्या, आता उद्याच्याला हे कापून काढावं लागेल, कारण एकदा इतक्या पॅक गाठी झाल्यात ना पहिल्या अगोदरच्या जे बांधलेल्या आहेत ना, तर ते काय सुटतच नाही इथं आता. तर डबल त्याच्यावरच ही मुरकी घातलेली, कारण बराच वेळ जाणार आहे आणि हे उरकणार नाही, त्यामुळं डबल त्याच्यावरच घालण्यात आलेली. सर हे बांधते तोपर्यंत म्हणलं मी गोंडे बांधून घेते. तर हे मोरक्या घालायच्या चालू आहेत. मोरकं घालून होतच आलं आहे आपल्याला. आणि हे कलर लावायचा ब्रश केला, पण गाईला आपल्या येसन नाही, त्याच्यामुळं गाय काही उभा राहत नाही. एक पण धरून जरी उभा राहिलं ना तरी पण नुसती वळवळ वळवळ चालूच आहे. अशा पद्धतीने धरले पॅक एकदम दाव्याला असं हे करून पुढं अँगलमध्ये बांधलं होतं, तरी पण गाई काय उभाच राहत नव्हते, त्याच्यामुळे ब्रश टाकून दिला आणि हातानंच लावायला सुरुवात केलेली. तर अशा पद्धतीने हे कलर लावायचं चालू आहे आता आपलं.
आणि शेळ्या तर घाबरतातच, गडी माणूस जर का समोर गेलं ना तर घाबरतातच अशा पण, त्यांना मारण्याची भीती वाटते, कारण सवयच नाहीतच. रोज मी त्यांना सोडायला बांधायला मीच आहे, त्यात उभा राहणारच नाही तर किती प्रयत्न केला तरी पण.
ते उपसून काढा बरं ते. तिचं तर मस्तकच जरतच केलं बाबा तुम्ही.
आणि सगळ्यांना आपल्याला कलर लावून होत आलेले आताच. आणि परत जे आहेत ना आमच्या भाऊकीतले जे बैल आहेत ना ते गावात जातात ना, तर त्यांच्यासोबत जात होतो आम्ही, म्हणजे आमचे बैल होते तोपर्यंत आम्हीही जात होतो. पण आता थोडंसं गावाचं पुनर्वसन झाल्यामुळं जाण्याची थोडे अडचण येतात. जे ते आपल्या आपल्या वस्तीच्या ह्यानीच जमून सगळेजण आपले आपले म्हणजे जेवढे 10-12 बैल काय असतील तेवढेच वस्तीवर वस्त्या झालेल्या आहेत ना, तर तेवढेच तिथं बैलांचे लग्न लावतात.
बस झालं, चला.
तर सगळं झालं, कलर हे लावून झालेलं आहे, मुरकी असन काय जे घालायचे ते आपलं घालून झालेलं आहे. आणि थोडा थोडा गुलाला टाकून घेतलेला आहे. साहेब गेलेले आहेत नारळ फोडायला, तर त्यांचं नारळ फोडायचं चालू आहे. तोपर्यंत मी जे काय राहिलेलं होतं थोडंफार ते काम उरकून घेतलेलं आहे.
हे आपलं झालेलं आहे इथलं कलर हे टाकून.
आणि आता सुनबाईंनी स्वयंपाक केलेला आहे पुरणपोळीचा, तोपर्यंत मग लगेचच गाईला पोळी चारून घ्यायची आणि सगळ्यांना चारायचं आपल्याला. शेळ्या आहेत ना, शेळ्यांना पण पोळी चारून घ्यायची. आणि रात्री ज्या निवरंगे केलेल्या होत्या ना ते एक सुद्धा गायीने खाल्लेली नाही. आता आहे ना शेळी, आपल्या शेळीनी ह्यांनी पिल्लांनी सुद्धा ही पुरणपोळी सगळ्यांनी खाल्लेली. तर एक एक चारणार होते, पण म्हणलं रात्रीचं ते खाल्लेलं नव्हतं, तर आत्ता पण खात्यात का नाही. आणि सगळ्यांना पोळी चारून झाल्यानंतर आहे ना आम्ही पण असं मस्त पुरणपोळीचं जेवण केलेलं आहे. आणि नंतर मग आपल्या इथं बैल आहेत ना आमच्या चुलत दिराचे, ते बैल येणार आहेत, मग त्यांची पण पूजा करायची. तोपर्यंत लग्न लागायचं त्यांचं, लग्न लावतात बैलांचं. मग त्यांतलं तर झाल्यानंतर मग इकडं आपल्या इथं बैल येणार आहेत, मग त्यांची हे करायची.
हे बघा, इथं साप निघला होता म्हणून इथं आणून ठेवलं होतं.
आणि इथं आहे ना
हे गिरणीचं इथं जे आहे ना तर इथं आणून ठेवलं होतं. तर हे कशाने खाल्लं आणि कशाने नाही काय नाही, हे झाप एवढा तोडून हे करून इतका झाप तोडून आपले जे अंडे आहेत ना एकही अंडा आपलं ठेवलेलं नाही. आता हे पहा, 20 अंडे आपण कोंबडी खाली घातलेले होते आणि एकही अंडा आपलं ठेवलेला नाही. सगळीचे सगळे अंडे कशाने खाल्लेत आणि कशाने नाही. आणि झाप सुद्धा हे बघा असा तोडलेला आहे, तोडून ह्याच्यातून सगळे अंडे खाल्लेले आहेत.
चालेल. ये ना इकडे.
आपल्याला तुमच्यावर खाल्ल्या.
काय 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 जाते सुंदर असं.
नाही, इकडे किती लांब नेलं आपण वरून धरला.
हा. मग हॅलो. रुस रुस खा.
आला बैल होता मेलेला.
खा खा रुस.
किती बी येऊ द्या.
खा रुस.
सुनबाई, बघा तुमच्या हाताने खाल्लं तर.
त्याला आधी चारलं नाही म्हणून तर काय
नाही. आणि तिथं गावात बी नाही खाल्लं.
गावातलं नाही खाल्लं. मग महादेव पण इथं
हो, ठीक आहे, पोटात ठेव.
नाही खात.
अण्णा वरचा सोडा पण.
सोडा बरं तुम्ही ढिल्ले तर सोडता.
काय बाबू?
का आलते का
हो.
चला म्हणला नाही काय नाही, आम्ही वाट बघत होतो आम्ही.
तुम्हीच निघत नाही तर. हा.
हो म्हणला चला नाही काय झालं.
आज चला नाही म्हणलं, मग वरचा फोन करतो तो कुणीच येत नाही तिकडे.
नाही, ते दररोज
हो काय की
हा.
काय?
राहू द्या, नाही खात आता, राहू द्या. काय माहिती काय
जरा काळा फोटो. हा, जरा उभी तिकडून मारीत नाही ते.
काय नाही त्याच्यामध्ये.
आणि आपला बैल पण रुसला, बैलाला पोळी चारायचा प्रयत्न केला पण बैलांनी काय पोळी खाल्ल्या नाही. सगळ्यांनी प्रयत्न केला, मी साहेबांनी पण कोणीच सुनबाईंनी पण बैलांनी पोळी खाल्ली नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.